नमस्कार मंडळी, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत गुजराती थाळी, ज्याची recipe मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी एका तासामध्ये बनवून तयार होते ही थाळी आणि खायला अगदी टेस्टी अशी वानगी मी बनवलेली आहे. तर चला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इथे कणिक मळून घेणार आहे, कारण काय होते ना, दुसरी आपण तयारी करतो तेवढ्या वेळामध्ये आपली कणिकसुद्धा छान मुरून जाते.
कारण हवं
तर तुम्ही इथे पुऱ्यासुद्धा करू शकता, पण मी नॉर्मल इथे पोळ्याच करणार आहे, कारण एवढी सगळी recipe खायला असली की मग तळलेले पदार्थ नकोसे वाटतात, म्हणून मी इथे पोळ्याच करणार आहे. तुम्ही पाहिजे तर पुऱ्यासुद्धा करू शकता. तर कणिकसुद्धा इथे माझी मळून झालेली आहे. आता याला झाकून 10 ते 15 मिनिटं साईडवर ठेवूया. आणि आता इथे मी भाताची तयारी करणार आहे. तर मी इथे बासमती भात बनवणार आहे. तर वाटाणे भात मी बनवणार आहे. तर मी 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे बासमती. तुम्ही जेवढ्या प्रमाणात करायचं असेल तेवढी वाटी तुम्ही तांदूळ घेऊ शकता. मग तांदूळ आपल्याला स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून घ्यायचं आहे आणि त्याला भिजत घालायचं आहे. जेवढा वेळ आपण तांदूळ भिजत घालतो तेवढा त्याचा भात चांगला सुटसुटीत आणि मोकळा होतो. तो 15 ते 20 मिनिटं मी तांदूळ भिजत घातला होता. तोवर मी भाजी वगैरे कापून ठेवली. आता लगेचच मी भाताची तयारी करणार आहे. तर इथे मी मस्त वाटाणा भात बनवणार आहे. तर आधी मी तूप घातलेलं आहे 2 चमचे आणि तुपामध्ये फक्त जिरं घालायचं आहे.
आणि
काही खडे मसाले घातलेले आहे, एक तमालपत्र, एक दालचिनी, 2 लवंग आणि 2 मिरी घातलेली आहे. मग अर्धा वाटी मी इथे वाटाणा घेतलेला आहे. तर हा ताजाच वाटाणा मी घेतलेला आहे. तर याला छान मिक्स करून घ्यायचं आणि मग यामध्ये आपण भिजवलेले तांदूळ घालायचे आहे. तर तांदूळ छान भिजले गेले म्हणून भातसुद्धा छान मोकळा मोकळा होतो. आता याला हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त दाब द्यायचा नाही. आणि जेवढे आपण तांदूळ घेतलेले आहेत त्याच्यात दुप्पट आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे 2 वाटी मी तांदूळ घेतले होते तर 4 वाटी ह्यामध्ये मी पाणी घालणार आहे.
तर
केव्हाही भात करताना जेवढे आपण तांदूळ घेतो त्याच्यात दुप्पट पाणी घ्यायचं, म्हणजे भात छान सुटसुटीत होतो. आणि आता ह्यामध्ये मी 1.5 चमचा मीठ घालणार आहे. तर एवढ्या भातासाठी 1.5 चमचा मीठ अगदी पुरेसं होईल. मग छान याला मिक्स करून घ्यायचं आणि याला कुकरचं झाकण ठेवून 2 शिट्ट्या होईपर्यंत शिजू द्यायचं आहे. बघा भात अगदी 2 शिट्टीमध्येच शिजला जातो, कारण तांदूळ आपण आधीच भिजत घातले होते. आता चला लगेचच कढी करण्याची तयारी करूया. अर्धा लिटरची जी ताकाची पिशवी येते ती मी फोडून घेतलेली आहे आणि आता मी गुजराती कढी करणार आहे. त्यामध्ये फक्त अद्रक आणि 2 मिरच्या मी वाटून घातल्या आहेत आणि अर्धी वाटी मी बेसन घालणार आहे आणि याला छान असं रवीने हाटून घ्यायचं आहे. बघा गुजराती कढी जी असते ती अगदी सफेद रंगाची असते, म्हणून यामध्ये मी हळद घालत नाहीये. हवं तर तुम्ही हळदसुद्धा घालू शकता. आणि मग ज्याप्रमाणे मी बेसनाचं प्रमाण घेतलं होतं त्याप्रमाणे मी इथं एक तांब्या भरून पाणी घातलेलं आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर पाणी आधीच घालून घ्यायचं, म्हणजे नंतर पाणी घालायची गरज होत नाही.
आता
एका पातेल्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. मग यामध्ये फक्त आपल्याला जिरं घालायचं आहे, मोहरी घालायची नाही. मग कढीपत्ता घालायचा आणि थोडेसे खडे मसाले घालायचे. त्यामध्ये एक तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा आणि 2 लवंगा घालायच्या आहे आणि थोडीशी हिंग मात्र नक्की घालायची आहे. गुजराती कढीमध्ये हिंगचा स्वाद खूपच छान लागतो. आणि याला मिक्स करून घ्यायचं. मग जे आपण ताक घोटलेलं होतं त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता वरून पाणी घालायची आपल्याला गरज नाही, ह्यामध्येच आपली कढी पूर्णपणे मस्त बनून तयार होते आणि अगदी पांढरी शुभ्र बनून तयार होते. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. तर एवढ्या कढीला मी 1.5 चमचा मीठ घातलेला आहे, अगदी बरोबर होते. मग बघा गुजराती कढी जी असते ती थोडीशी खट्टी मिठी असते, म्हणून मी इथे साखर घालत आहे. तर एवढ्या कढीला मी 3 चमचे साखर घातलेली आहे. तुम्हाला जर फक्त खट्टी कढी हवी असेल तर तुम्ही साखर स्किपसुद्धा करू शकता, पण आम्हाला अशीच कढी आवडते खट्टी मिठी, कारण की आम्ही गुजरातमध्ये राहतो म्हणून त्यासाठी मी साखर घातलेली आहे. आता धीम्या गॅसवरती कढीला उकळू द्यायचं आहे. तर तेवढ्या वेळामध्ये आता कणिकसुद्धा छान मुरलेली आहे, भातही झाला आहे आणि कढीसुद्धा होत आहे. तर म्हटलं चला आधी पोळ्याच करून घेऊया. तर इथे मी पोळ्या करायचीच तयारी करत आहे. तर जर का तुम्हाला पोळ्या लवकर लवकर करायच्या असतील तर आधी गोळे बनवून ठेवायचे, म्हणजे पोळ्या लवकरात लवकर होतात, जास्त वेळही लागत नाही. तर मी तर नेहमी अशाच प्रकारे करत असते, आधी गोळे बनवून ठेवते. तर इथे मी आज फुलका पोळ्या बनवणार आहे, कारण गुजरातमध्ये अशाच फुलका पोळ्या खाल्ल्या जातात. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तेल लावून पोळ्यासुद्धा करू शकतात, पण फुलका पोळी केली आणि त्याला तूप लावून जर खाल्लं तर अगदी टेस्टी लागते. आणि आज मी तर तुमच्यासोबत गुजराती स्वयंपाकच शेअर करत आहे. जसं की आपण आपल्या रीतीचा स्वयंपाक म्हणजे महाराष्ट्रीयन स्वयंपाक तर रोज रोज करतच असतो, पण काही वेळा काही वेगळी पद्धतसुद्धा ट्राय करायला पाहिजे. आणि जसं की आम्ही गुजरातमध्ये राहतो तर इकडच्या स्वयंपाकाची पद्धतसुद्धा माहीत झालेली आहे आणि ते खाणंसुद्धा तोंडाला लागलेलं आहे, म्हणून मी अधूनमधून गुजराती रेसिपीसुद्धा ट्राय करत असते आणि अगदी टेस्टी बनते. तुम्हालासुद्धा मी ही रेसिपीज नक्की नक्की दाखवण्याचा प्रयत्न करत असते, तर तुम्हीसुद्धा माझे व्हिडिओ नक्की बघत जा. तर बघा कढीलासुद्धा उकळी आलेली आहे आणि मंद गॅसवरतीच आपल्याला कढी छान उकळू द्यायची आहे. अगदी टेस्टी लागते ही गुजराती कढी, एकदा नक्कीच करून बघा. तर कढीचा गॅस आता बंद करायचा आहे आणि तेवढ्याच वेळात माझ्या पोळ्यासुद्धा झालेल्या आहेत. आता भाजीची तयारी करून घेऊया. तर इथे आज मी 2 प्रकारच्या भाज्या बनवणार आहे. एक मी भरली भेंडीची भाजी बनवणार आहे. तर चला आधी भरली भेंडीची भाजीच करून घेऊया. तर इथे जी भेंडी आहे त्याला मी 2 भागामध्ये कट केलेली आहे. जेवढी आपली मोठी भेंडी असली तर त्याला 2 किंवा 3 भागामध्ये कट करून घ्यायचे आहे. मग एका कढईमध्ये मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. इथे मी 250 ग्राम भेंडी घेतली होती, त्या हिशोबाने मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. मग मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आणि यामध्ये आपल्याला भेंडी घालायची आहे. तर मी माझी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे, भरली भेंडी मी कशी बनवते त्याप्रमाणे.
तर मग मोहरी आणि जिऱ्याची फोडणी दिली की लगेचच आपल्याला भेंडी घालायची आहे. मग यामध्ये आपल्याला सगळे बेसिक मसाले घालायचे आहे, म्हणजे लाल तिखट मी 1.5 चमचा घातलं, हळद अर्धा चमचा घातली, 1.5 चमचा धनेपूड घालायची आहे, 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि 1 चमचा मीठ घालायचं आहे. मग छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही भेंडीसुद्धा खायला अगदी टेस्टी लागते. तर ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला सगळे मसाले घातल्यानंतर ह्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे. तर लसूणचं प्रमाण थोडंसं जास्तच घ्यायचं, म्हणजे टेस्ट खूप छान येते. तर ठेचलेला लसूण नंतर घालायचा. मग भाजीला आपल्याला 5-10 मिनिटापर्यंत शिजू द्यायची आहे. पाणी न घालता मंद गॅसवरती भाजी शिजू द्यायची आहे. तर आज मी इथं शेवयाची खीर बनवणार आहे. तर त्यासाठी शेवया अगदी बारीक बारीक करून घ्यायच्या आहेत. मग कढईमध्ये मी 1 चमचा तूप घातलेला आहे, त्यामध्ये शेवया छान अशा आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. तर शेवयाचा रंग बदलेपर्यंत आपल्याला छान ब्राऊन कलरच्या होईपर्यंत शेवया भाजून घ्यायच्या आहे. तर मी 1 लिटर दुधाची खीर बनवणार आहे, त्यासाठी मी 1 वाटी भरून शेवया घेतलेल्या आहेत. मग शेवया छान भाजल्या गेल्या की ह्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर तुम्हाला जेवढं खिरीचे प्रमाण कमी जास्त करायचं असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. मग मी इथे 1 लिटर दूध घातलेलं आहे. मग याला छान दुधाला आटू द्यायचं आहे. दूध आटल्याच्या आधीच आपण यामध्ये साखर घालणार आहोत. तर आधी छान असं मिक्स करून घ्यायचं. नंतर यामध्ये मी 1 वाटी साखर घातलेली आहे. तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबे कमी जास्त करू शकतात, पण 1 लिटर दुधासाठी 1 वाटी साखरेचे प्रमाण अगदी बरोबर आहे. तर दुधाला आता आटवू द्यायचं आहे. जोपर्यंत शेवया शिजत नाही तोपर्यंत दूध आटवू द्यायचं आहे. नंतर इथं भाजीसुद्धा अधूनमधून हलवत राहायची आहे आणि आता भाजी पूर्णपणे शिजलेली आहे.
मग
यामध्ये मी 1 वाटी दाण्याचा कूट घातलेला आहे. तर हा भाजलेला दाण्याचा कूट मी करून ठेवत असते, तर तोच मी घातलेला आहे. तर भाजी पूर्णपणे शिजल्यानंतरच दाण्याचा कूट घालायचा आहे, आधी घालायचा नाही. आणि कूट घातल्यानंतर जास्त वेळ भाजी शिजू द्यायची नाही, फक्त 5 मिनिटं हलवत राहायचं आणि गॅस बंद करायचा आहे.
तर एकीकडे आपली खीरसुद्धा होत आहे आणि दुसरीकडे भाजीसुद्धा झालेलीच आहे. फक्त 5 मिनिटं याला हलवायचं आणि गॅस बंद करायचा. तर माझ्याकडे तर 2च गॅसचा चुला आहे, म्हणून मला दोन्ही गॅसवरतीच recipe बनवावी लागते. तुमच्याकडे 3 गॅसचा चुला असेल तर अजूनही लवकर recipe बनल्या जातात. तर मी ह्या 2च गॅसवरती बनवत असते. आता भाजी तर झालेली आहे आणि एका गॅसवरती खीर शिजत आहे, तोपर्यंत आपण दुसऱ्या भाजीची तयारी करूया.
तर शिमला मिरची आणि कांद्याची भाजी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. ही भाजी तर एकदम टेस्टी लागते, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. तर मी इथे 2च मोठ्या मोठ्या शिमला मिरच्या घेतलेल्या आहे. तर आधी शिमला मिरचीचे आपल्याला बिया काढून घ्यायचे आहेत आणि त्याला आपल्याला लांब लांब कापून घ्यायचे आहे. बघा, ही भाजी बनवायला अगदी सोपी आहे आणि खायला अगदी टेस्टी आहे. तर तुम्ही एकदा तर नक्कीच ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा कशी वाटली म्हणून. म्हणून मी म्हणते एकदा तरी नक्कीच ट्राय करून बघा आणि खायला खूपच टेस्टी लागत असते आणि गुजराती लोकांच्या घरामध्ये अधूनमधून ही भाजी होतच असते. तुम्ही जर अजूनपर्यंत बनवली नसेल तर एकदा नक्कीच ट्राय करा. तर शिमला मिरची आपल्याला अशी लांब लांब कापून घ्यायची आहे आणि सोबतच आपल्याला कांदा घ्यायचा आहे. मोठा कांदा असेल तर एक घ्यायचा,
तर इथे मी 1.5 कांदा घेतला होता, कारण माझा कांदा छोटा होता म्हणून मी 1 घेतला आणि अर्धा कांदा मी परत घेतला होता. तर 1.5 कांदा मी इथे वापरला आहे. तर कांदासुद्धा आपल्याला लांब लांबच कापून घ्यायचा आहे, अगदी बारीकही कापायचा नाही आणि अगदी जाडही कापायचा नाही, अगदी लांब लांब काप करून घ्यायचे आहे कांद्याचे सुद्धा. आता याला मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करणार आहे, म्हणजे आपल्याला मिक्स करायला सोपं जाईल. तर ह्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. तर इथं आता माझी खीरसुद्धा शिजलेली आहे. या खीरीला जास्त काही वेळ लागत नाही शिजायला, अगदी पातळ शेवया असतात म्हणून लवकरच शिजली जाते. तर खीर झालेली आहे. आता यामध्ये काही ड्रायफ्रूट्स आपल्याला घालायचे आहेत. इथे मी काजू आणि बदामचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत, तर तेच मी यामध्ये घालणार आहे. तुमच्याकडे जेवढेही ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील तेवढे तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि ड्रायफ्रूट घातल्यानंतर जास्त वेळ आपल्याला खीर शिजू द्यायची नाही, फक्त 5 ते 7 मिनिटच आपल्याला उकळू द्यायची आहे. नंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तर मस्त लथपथ खीरसुद्धा आपले बनवून तयार झालेले आहे. ही खीर तर तुमच्या घरामध्ये सुद्धा बनतच असेल. आता आपण भाजीची तयारी करूया. तर जे कांदा आणि शिमला मिरची आपण कापून ठेवली होती त्यामध्ये आपल्याला दाण्याचा कूट घालायचा आहे. तर शेकलेला दाण्याचा कूटच मी इथे वापरत आहे. तर इथे मी 3 चमचे दाण्याचा कूट घातलेला आहे. नंतर 1 चमचा मी इथे तिळाची चटणी घालत आहे. याचा शॉर्ट व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे, तुम्ही जर बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा कशी बनवली आहे म्हणून. लिंक पाहिजे तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका कढाईमध्ये मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल ह्यासाठी जास्त घातलं की आपलं भाजीचं प्रमाणसुद्धा जास्त आहे. मग मोहरी घालायची आणि मोहरी छान तडतडली नंतर आपल्याला जिरं घालायचं, थोडासा कढीपत्ता घालायचा, मग अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे आणि थोडेसे तीळसुद्धा घालायचे. तीळ लगेचच चटपटायला लागतात म्हणून अद्रक लसूणची पेस्ट लवकरच घालायची. मग आपण कापलेले शिमला मिरची आणि कांदा जो मसाला तयार केला होता तो घालायचा. नंतर सगळे बेसिक मसाले घालायचे. इथे मी 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. मग चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मग सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा ह्या भाजीला शिजायला जास्त वेळ लागत नाही, 5 ते 7 मिनिटातच भाजी आपली बनवून तयार होते. मग शेवटी थोडासा पाणीचा शिंपडावा करायचा आहे, जास्त पाणी घालायचं नाही, थोडंसंच पाणी घालायचं आणि याला झाकून ठेवायचं आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये ही भाजी आपली बनवून तयार होते. तर 5 मिनिटं झाले की लगेचच झाकण उघडायचं, जे पाणी सुटलेलं असतं ते हे यातच टाकून द्यायचं आहे, साईडवर काढायचं नाही. मग बघा भाजी आपली शिजून तयार झालेली आहे. शेवटी यामध्ये आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. तर कसुरी मेथी अशा प्रकारे चोळून घालायची म्हणजे त्याची टेस्ट छान येते. आणि कसुरी मेथी चोळून घातल्याने त्याचा सगळा फ्लेवर भाजीमध्ये उतरतो, म्हणून कधीही कसुरी मेथी चोळूनच घालायची.
नंतर छान मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आहे अगदी 2 मिनिटातच.
आणि गॅस बंद केल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही घालायचं आहे. तर बघा, दही गॅस बंद केल्यावरतीच घालायचं, नाहीतर दही फाटू शकते, म्हणून गॅस बंद केल्यावरतीच दही घालायचं आहे. आणि दही घातल्याने ही भाजीची टेस्ट अगदी छान येते, अगदी मस्त लागते. तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. मग छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, गॅस चालू करायचा नाही. मग शेवटी आपल्याला ह्यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरने कलरसुद्धा छान दिसतो आणि खायलासुद्धा मस्त लागते. आणि मग एकदा मिक्स करून घ्यायचे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त आपली लथपथ शिमला मिरची आणि कांद्याची भाजी बनून तयार आहे.
तर आता आपले सगळे पदार्थ बनून तयार झालेले आहेत. तर चला आता आपण प्लेटिंग करून घेऊया, म्हणजे वाढून घेऊया. सगळ्यात आधी निवद दाखवूया देवाला. तर मस्त सफेद रंगाची कढी आहे, गुजराती कढी.
आणि मस्त मोकळा मोकळा फ्लेवरफुल वाटाणा भात आहे, सोबतच मस्त ड्रायफ्रूटवाली शेवयांची खीर आहे, मस्त 2 प्रकारच्या भाज्या आहेत, भरलेली भेंडीची भाजी आहे, मस्त शिमला मिरची आणि कांद्याची भाजी आहे आणि सोबतच फुलका पोळीसुद्धा आहे तूप लावलेली. हवं तर तुम्ही पुऱ्यासुद्धा करू शकता, मी पोळ्याच केलेल्या आहे. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त अप्रतिम टेस्टी लागणारी ही शिमला मिरची आणि कांद्याची भाजी तुम्हाला पाहून तर वाटतच असेल ना किती टेस्टी आहे म्हणून. तर तुम्हीही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आणि चला, तुम्हाला माझी आजची ही गुजराती रेसिपीची वानगी कशी वाटली, अगदी एका तासात बनवून तयार होणारी ही थाळी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि ही गुजराती थाळी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला यातली कुठली recipe आवडली मला कमेंट करून नक्की सांगा आणि यातली एक तरी recipe तुम्ही ट्राय केलेली आहे का तेही मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.